आपण पाहताय News18 Lokmat. महाराष्ट्रासाठी Oxygen express ही आज संध्याकाळी निघणार आहे. एक दिलासादायक बातमी ती म्हणजे महाराष्ट्राहून कळंबोलीहून निघालेली Oxygen express विशाखापट्टणमला पोहोचली. कालच्या दिवसभरात अतिशय जलद गतीनं काम करून सगळ्याच्या सगळ्या 7 जम्बो टँकरमध्ये ऑक्सिजन भरण्यात आलेला आहे आणि आज दुपारी किंवा संध्याकाळी ही Oxygen express पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या दिशेनं रवाना होईल. 7 टँकर तयार आहेत आणि जाताना या ऑक्सिजन एक्सप्रेसला विशाखापट्टणमला पोहोचण्यासाठी साधारण 52 तासांचा कालावधी लागला होता, कारण शेवटच्या क्षणी काही तांत्रिक अडचणींच्यामुळे या ऑक्सिजन एक्सप्रेसचा रूट बदलावा लागला होता. प्रणाली कापसे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. प्रणाली, काय अधिक माहिती आहे याबद्दल?
मिलिंद सर, काल संध्याकाळी ही जी एक्सप्रेस आहे ती विशाखापट्टणम इथे पोहोचलेली होती आणि त्यानंतर रात्रभरामध्ये जे 7 टँकर आहेत त्याच्यामध्ये ऑक्सिजन भरण्यात आलेला आहे आणि आता हे जे ट्रक आहेत हे या एक्सप्रेसवर चढवण्यासाठी म्हणून आता तयार परिस्थितीमध्ये आहेत. परंतु मुळात आपल्याला माहिती आहे की ही काही साधी सुधी एक्सप्रेस नाही आहे. अनेक तांत्रिक बदल यामध्ये करावे लागलेले आहेत. तर उदाहरणार्थ हे जे टँकर आहेत या टँकर ते जे टायर आहे त्या टायरमधली हवा काढावी लागलेली होती, कारण आपल्याला या टँकरची उंची जी आहे ती कमी करावी लागणार होती. नवी मुंबई ते विशाखापट्टणम हा जो मार्ग आहे या मार्गामध्ये अनेक बोगदे होते, ज्या बोगद्यांमधून ही एक्सप्रेस सुकर व्हावी, जाताना तिला कुठली अडचण येऊ नये किंवा ओव्हरहेड वायरला हे टँकर चिकटू नये याच्यासाठी म्हणून ह्या सगळ्या गोष्टींचे बदल करावे लागलेले आहे. उंची मोजून घेण्यात आलेली होती. त्याचबरोबर या टँकर्सना वर काही टँकर्सना हँगर होते ते काढून टाकण्यात आलेले होते. हे सगळे बदल करावे लागले होते. म्हणजे काल जेव्हा ही एक्सप्रेस विशाखापट्टणमला पोहोचली तेव्हा आधी या सगळ्या टँकरच्या टायरमध्ये हवा भरावी लागली, त्यानंतर हे टँकर खाली उतरवावे लागले आणि मग त्याच्यामध्ये ऑक्सिजन भरण्याची प्रक्रिया पूर्ण करावी लागली.
खरंय.
आता पुन्हा हे टँकर वर चढवले जातील, त्यानंतर त्यांच्या टायरची हवा काढली जाईल आणि मग ते नंतर रवाना होतील. मुख्य म्हणजे आपल्याला माहिती आहे की विशाखापट्टणम आणि नवी मुंबई हा जर आपण सरळ मार्ग धरला तर याच्यामध्ये 2 ते 3 घाट सुद्धा येतात, परंतु कुठलीही माल वाहतूक जी आहे ती या घाटातून केलं जाणं शक्य नाहीये. त्यामुळे आपल्याला मोठा वळसा घालून ही वाहतूक करावी लागलेली आहे आणि म्हणून 52 तासाचा कालावधी लागलेला आहे.
बर,
इतकंच नाही तर आपल्याला वळसा घालून जावं लागलं असल्यामुळे 52 तासाचा मोठा कालावधी सुद्धा पार करावा लागलाय.
बरोबर बरोबर
त्यामुळे येताना सुद्धा आपल्याला तेवढा कालावधी लागणार आहे.
लागेल.
त्यामुळे येत्या 2 दिवसात हे टँकर मुंबईत पोहोचतील अशी अपेक्षा आहे.
ठीक आहे, मुंबईत पोहोचतील. बर प्रणाली, अनेक दिव्यांमधून हे ऑक्सिजन शेवटी पोहोचले, कारण ऑक्सिजनचं दिव्य हे सगळ्यात मोठं दिव्य आजच्या घडीला होतं. पण हे ऑक्सिजनचे टँकर्स आज रवाना होतील आणि 52 तासानंतर ते मुंबईत पोहोचतील. प्रणाली, तुर्तास धन्यवाद या ऑक्सिजन रिलीफबद्दल.
बातमी आहे आता अमरावतीतून. राज्यात कडक लॉकडाऊन लावण्यात आला असला तरी अमरावतीमध्ये बेजबाबदार नागरिक बिनधास्तपणे फिरताना दिसत आहेत. त्यामुळे महानगरपालिकेनं अशा नागरिकांची रॅपिड अँटीजन तपासणी करण्याची मोहीमच हाती घेतली. शहरात 4 ठिकाणी मोबाईल व्हॅन तैनात करण्यात आला आणि त्या माध्यमातून बिनकामाच्या फिरणाऱ्या बेपर्वा लोकांना थांबवून त्यांची थेट चाचणीच सुरू झाली. आढावा घेतला आमचे प्रतिनिधी संजय शेंडे यांनी.
जिल्ह्यासह संपूर्ण राज्यात कोरोनाबाधित रुग्णांची संख्या झपाट्याने वाढत चाललेली आहे आणि आता प्रत्येक हॉस्पिटलमध्ये रुग्णांना ऑक्सिजन बेड किंवा व्हेंटिलेटर बेड असेल किंवा ICUचे बेड आहे ते बेड मिळणंसुद्धा कठीण झालेले आहे. आणि या पार्श्वभूमीवर अनावश्यक फिरणाऱ्या नागरिकांसाठी अमरावती महानगरपालिकेच्या वतीने एक फिरते पथक निर्माण केलेलं आहे आणि अनावश्यक फिरणारे नागरिक जर असेल तर त्या नागरिकांची आता जबरदस्तीने की कंपल्सरी या ठिकाणी चाचणी केली जाते. या ठिकाणी आपण पाहू शकतो की अँटीजन चाचणीचं हे युनिट आहे आणि याच ठिकाणी नागरिकांना 15 मिनिटात त्यांचा अहवाल दिला जातो. अमरावती शहरात जवळपास 4 ते 5 ठिकाणी अशा प्रकारच्या या व्हॅन केलेला आहे. माझ्यासोबत अमरावती महानगरपालिकेच्या सहाय्यक आयुक्त मॅडम आहेत. मॅडम, मला सांगा नेमकं तुमची ही काय फिरते पथक नेमकं कशा प्रकारे काम करते आणि सकाळपासून किती ठिकाणी हे पथकांनी चाचण्या केलेल्या आहेत?
आपण याचा एक शेड्यूलच बनवलेला आहे. चौका चौकात सकाळपासून आपण यशोदा नगर, इरविन चौक, त्यानंतर झेगाव नाका, आता हा जयस्तंभ चौक, पठाण चौक अशा वेगवेगळ्या ठिकाणी आपण आपले हे उपक्रम सुरू केलेला आहे. याच्यामध्ये रस्त्यावरून अनावश्यक किंवा विनाकारण जे लोक फिरतायत आपण त्यांना वेळोवेळी थांबवून त्यांची चौकशी करतो की कोणी विनाकारण फिरतंय का किंवा कोणी इमर्जन्सी सर्व्हिसेसमध्ये असेल तर आपण त्यांचा ID card तपासतो, कोणाकडे प्रिस्क्रिप्शन असेल तर आपण त्याची खात्री करून घेतो आणि जे आपल्याला विनाकारण फिरताना दिसतात त्यांची आपण इथे रॅपिड अँटीजन टेस्ट करून घेतो.
जर टेस्ट पॉझिटिव्ह आली तर आपण नेमकं काय कारवाई करतो?
जर कोणाचा रिपोर्ट पॉझिटिव्ह आला तर इथले आपल्यासोबत जे टीम आहे ते पथक आपल्याला त्यांना सुपर स्पेशालिटी असेल किंवा PDMC असेल, जे काही आपले हॉस्पिटल आहेत तिथे जाण्याकरता रेफर करतात आणि तिथून त्यांना पुढची ट्रीटमेंट मिळण्याकरता त्यांना सहकार्य केलं जातं.
निश्चितच जे विनाकारण फिरणारे नागरिक जे आहेत ते विनाकारण फिरणाऱ्या नागरिकांवर अशा प्रकारे कारवाई सुरू केल्यामुळे एकतर नागरिकांचं फिरणं कमी होईल आणि दुसरं जे पॉझिटिव्ह नागरिक आहे त्यांचं ट्रेसिंग जे आहे ते सहजतेनं लक्षात येत आहे. व्हिडिओ सागरचा संजय शेंडे, News18 Lokmat, Amravati.
यासोबत बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक. सर्व प्रकारच्या ताज्या अपडेटसाठी news18lokmat.com या आमच्या वेबसाईटला लॉग ऑन करा. फेसबुक आणि ट्विटरवर आम्हाला फॉलो करा.